चिमणीचे धाडस. एका लहानशा गावात एक चिमणी राहत होती. तिचं नाव होतं चिऊ. ती नेहमी बागेत गाणी गात असे, पण गावकरी तिला फारसं लक्ष द्यायचे नाहीत. एकदा उन्हाळ्याच्या दिवसांत गावात पाणी टंचाई झाली. लोकांच्या विहिरी कोरड्या पडल्या. सगळे खूप चिंतेत होते. तेव्हा चिऊने विचार केला, मी लहान आहे, पण गावाला मदत करू शकते का? तिला आठवले, डोंगरावरच्या गुहेत एक छोटं झऱ्याचं ठिकाण आहे. रोज सकाळी ती तिथं उडून जाई, चोचीत थोडं पाणी भरून गावातल्या लहान पाखरांना व झाडांना द्यायला लागली. लोकांनी ते पाहिलं. आधी त्यांना वाटलं, अगं एवढ्याशा पाण्याने काय फरक पडणार? पण काही दिवसांनी चिऊच्या मेहनतीमुळे झाडे पुन्हा हिरवीगार दिसायला लागली. पक्षी आनंदाने किलबिल करू लागली. गावकऱ्यांना जाणवले की लहानशी मदतही मोठा बदल घडवू शकते. त्यांनीही मिळून विहीर खोल करायला सुरुवात केली. शेवटी गावात पाण्याची सोय पुन्हा झाली. गावकरी म्हणाले, ही सगळी सुरुवात आपल्या छोट्या चिऊमुळे झाली. शिकवण: लहान असलं, छोटं काम असलं तरी जर मनापासून प्रयत्न केला तर मोठा बदल घडवता येतं.